उद्धवजींच्या मानेचा पट्टा बघण्यापेक्षा तुमच्या गळ्यातला गुलामीचा पट्टा बघा, Sanjay राऊतांचं फडणवीसांना प्रत्युत्तर. सविस्तर माहिती बघूया. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला आहे. त्यांच्या या विधानाला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. Sanjay raut नेमकं काय म्हणाले याची सविस्तर माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात आणि ठाकरे गटाचे नेते खासदार Sanjay raut यांच्यात खडाजंगी पाहायला मिळाली. देवेंद्र फडणवीस यांनी मानेच्या पट्ट्यावरून उद्धव ठाकरेंना टोला लगावला. फडणवीसांच्या या विधानाबाबत Sanjay raut यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा Sanjay raut यांनी फडणवीसांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलं. Sanjay raut यांनी फडणवीसांवर पलटवार केला आहे. तसंच तलाठी भरती प्रकरणावरूनही त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना टोला लगावला आहे. फडणवीस काय म्हणाले? परिस्थितीनुसार नाटक आणि सिनेमाची आठवण येते. मुख्यमंत्र्यांच्या मानेला पट्टा पाहिला की सिंहासन सिनेमाची आठवण येते. आताच्या मुख्यमंत्र्यांना पट्ट्याची गरज पडत नाही. मी कुणाबद्दल बोलतोय हे सांगण्याची आवश्यकता नाही, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. अखिल भारतीय नाट्य संमेलनात देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली. या मंचावरून फडणवीसांनी हा टोला लगावला. राऊतांचं प्रत्युत्तर. देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. या टीकेला राऊतांनी उत्तर दिलं आहे. त्यांच्या या गळ्याच्या पट्ट्याला दिल्लीला पट्टा बांधलेला आहे. मानेवर पट्टा असेल तर तो आजार आहे. असा आजार कुणालाही होऊ शकतो. अमित शहा हे देखील आजारी असतात. नरेंद्र आजारी पडू शकतात. पण तुमच्या गळ्यात जो दिल्लीचा पट्टा आहे तो महाराष्ट्राला वेदना देणारा आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या गळ्यात पट्टा बांधलाय. दिल्ली यांना खेळवत बसली, असा टोला Sanjay raut यांनी लगावला आहे. 2024 नंतर नाटकं हेच करायचं. देवेंद्र फडणवीस यांनी याच कार्यक्रमात आणखी एक विधान केलं. 2019 साली आमच्या पाठीत कट्यार घुसली, असं फडणवीस म्हणाले. त्यांच्या या विधानावरही संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलं. त्यांना 2024 नंतर नाटकं हेच करायचं आहे, त्यांना दुसरं काम काय आहे, असं Sanjay raut म्हणाले आहेत. तलाठी भरती प्रकरणावरूनही संजय राऊतांनी फडणवीसांना टोला लगावला. पुरावा कायदा देवेंद्र फडणवीस यांनी वाचावा. सत्य हा पुरावा आहे. संघ परिवार जर सत्य हा पुरावा मानत नसतील तर त्यांनी कबर खोदावी. त्यांना काय पुरावे हवे आहे? उद्या तुम्ही म्हणाल तुम्ही मराठी असल्याचे पुरावे द्या, असंही संजय राऊतांनी म्हटलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.